Student, today we are going to learn short English sentence. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोटी छोटी इंग्रजी वाक्य शिकणार आहोत, जी की तुम्हाला रोजच्या बोलण्यासाठी उपयोगी पडणार आहे. तर मग आज आपण अगदी छोटीशी वाक्ये जी एका वर्डवर आधारित आहे, जसं की आपण शिकणार आहोत use of word then. Then या शब्दापासून काही छोटी वाक्य तयार करणार आहोत. मग काय, मग काय म्हणजेच काय? Then what, then what. मग कधी, कधी म्हणजे काय? When, then when, then when. मग कुठे, कुठे म्हणजेच then where, then where. मग कोण, मग कोण, कोणला शब्द आहे who, then who, then who. मग कसं? Then how, then how. मग काय? Then what, then what. मग कोणता? Then which, then which. मग कोणाला, मग कोणाला तर then whom, then whom. त्यानंतर मग का, मग का? Then why, then why. मग कोणाचा? Then whose, then whose. त्यानंतर आता आपण युवर या छोट्या वर्डपासून छोटी छोटी सेंटेन्स शिकणार आहोत, जे की तुम्हाला रोजच्या daily use उपयोगी पडणार आहे. तुझं नाव, तुझं नाव, तुझं नाव म्हणजेच तुझं नाव काय असंही आपण म्हणू शकतो. तर your name, your name. तुझा पत्ता, पत्ता म्हणजे काय? त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? Address, your address, your address. तुझा mobile number, your mobile number.
तुमचा ईमेल ॲड्रेस, तुमचा email address, your your email address, your email address. तुमचा व्यवसाय, व्यवसायाला बिझनेससुद्धा म्हणू शकतो किंवा ॲक्युपेशन असं पण म्हणतात. तर your business, business. तुमचं चहा, your tea, your tea. त्यानंतर आपण पुढचा शब्द किंवा पुढचे वाक्य, तुमचे घर, your home, your home. तुझा pen, your pen, your pen. तुझे कपडे, your cloth, your cloth, your cloth, your cloth. तुमचे पुस्तक, your book, your books. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोटी छोटी शॉर्ट इंग्रजी sentence शिकलेली आहेत आणि हे तुमच्या daily use उपयोगी पडणारे आहेत. अशा छोट्या छोट्या वाक्यांचा सराव करून तुम्ही इंग्रजी छान तुमची पक्की करू शकता आणि तुम्ही फ्लुएंटली इंग्लिश बोलू शकता. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया. तोपर्यंत thank you very much video पूर्ण बघितल्याबद्दल.